नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पोलीस कर्मचारीच लाच घेताना अडकला ACBच्या जाळ्यात. एका पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस हवालदार राजेश नीलकंठराव गबने वय 49 वर्षे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच मागणी प्रकरणी कारवाई केली आहे. नागपूर येथील 52 वर्षीय तक्रारदाराने केलेल्या तक्रारीनुसार आरोपीने घराचा ताबा मिळवून देण्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्यापैकी पहिला हप्ता 5,000 रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली होती. या घटनेतील तक्रारदाराने सन 2018 मध्ये लाखनी येथे घर खरेदी केले होते. 17 एप्रिल रोजी एक महिला आणि तिच्या मुलाने त्या घराचे कुलूप तोडून ताबा घेतला. याबाबत तक्रारदाराने लाखनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यावरून 18 एप्रिल रोजी संबंधित महिला आणि तिच्या मुलाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. या गुन्ह्यात सहकार्य करून घराचा ताबा मिळवून देण्याच्या बदल्यात आरोपी हवालदाराने तक्रारदाराकडे 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती पहिला हप्ता 5,000 रुपये स्वीकारण्याचे ठरले. तक्रारदाराने 22 एप्रिल रोजी भंडारा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. त्यानुसार 23 एप्रिल रोजी पडताळणी कारवाई दरम्यान आरोपीने 5,000 रुपये लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार 27 एप्रिल रोजी आणि 14 मे रोजी सापळा रचून कारवाईचे नियोजन करण्यात आले. मात्र तक्रारदाराबाबत संशय आल्याने आरोपीने लाच रक्कम स्वीकारली नाही. तरीही लाचलुचपत विभागाने आरोपी हवालदार राजेश गबने याला ताब्यात घेतले असून लाखनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा मोबाईल फोन ताब्यात घेण्यात आला असून त्याच्या घर झडतीची कारवाई सुरू आहे. पुढील तपासणीसाठी निरीक्षणाची तजवीज ठेवण्यात आली आहे. या कारवाईसाठी सक्षम अधिकारी म्हणून भंडारा येथील पोलीस अधीक्षक यांची भूमिका होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन कदम आणि अप्पर पोलीस अधीक्षक संजय पुरंदरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. सापळा कारवाई पथकात पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अरुण कुमार लोहार, पोलीस उपनिरीक्षक संजय कुरंजकर, पोलीस हवालदार मिथुन चांदेवार, अतुल मेश्राम, शीलपेंद्र मेश्राम, पोलीस नाईक अंकुश गाडवे, नरेंद्र लोखंडे, पोलीस शिपाई विष्णू वरठी, चेतन पोठे, मयूर सिंगनजुडे, विवेक रणदिवे आणि चालक पोलीस शिपाई राहुल राऊत यांचा समावेश होता. या कारवाईचा पुढील तपास सुरू आहे.